हा आवाज चांगला आहे, हा आवाज ओळखीचा आहे, हा आवाज आपल्या माणसाचा आहे. आदर्श ग्राम इंगळूनच्या आज या पुण्यभूमीमध्ये, अर्थात छत्रपती शिवरायांच्या जन्माने पुणे झालेल्या या तालुक्यामध्ये पश्चिम भागातलं इंगळून हे तसं महत्त्वाचं आणि मोठं गाव आहे. या गावामध्ये इथून मागच्या कालखंडामध्ये आम्ही सातत्याने या ठिकाणी येत असताना सन्माननीय खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी सुद्धा या पश्चिम भागाचे इथून मागच्या पंधरा वर्षामध्ये अनेक दौरे केलेले आहेत. त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील हे आपल्यातले खासदार आहेत, ते आज आपल्या भेटीसाठी आले. त्यामुळे मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय लोकप्रिय खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचं मनापासून आपल्या सर्वांच्या साक्षीने सहर्ष स्वागत. आणि खरं तर इंगळून हा जो परिसर आहे, मागच्या वेळी माहिती आहे की भिवाडीचा आपल्या रामजेवाडीचं जे धरण आहे, रामजेवाडीचा प्रश्न दोन हजार नऊ पासून तो त्या ठिकाणी वादग्रस्त होता. त्या ठिकाणचं पाणी सांडवा हा फुटलेला होता. दोन हजार चौदा पर्यंत आपल्याला वाट पाहावी लागली. मी दोन हजार चौदाला आमदार झालो आणि जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्तीचा फंड टाकून सगळ्यात पहिल्यांदा भिवाडीच्या रामजेवाडीचं काम आपण पूर्ण केलं. हे मला त्यानंतर हा संपूर्ण जो रस्ता आहे म्हणजे बेजवाटेपासून किंबहुना चिंचोलीपासून हे सगळे रस्ते आपण खालून जुन्नर मार्गातून मार्गावरून हे डायरेक्ट डांबरीकरण करून आपण शेवटपर्यंत सोडले. आपण इथून आंबे हातवीत इथपर्यंत सगळे रस्ते नेले. म्हणजे सलग हा सगळा डांबरी रस्ता करणारा, त्याच्यानंतर इकडे शिवली असेल, ते भिवाडे असेल, त्यानंतर आंबोली असेल, ते आंबोली ते घाटघर असेल, असे सगळे एका वेळेला रस्ते उभे करून ते पश्चिम भागामध्ये लोकार्पण करणारा मी स्वातंत्र्यानंतरचा पहिला आमदार आहे, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना जाणून घ्यावं लागेल. आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटलांनी आज फंड दिला आपल्याला, पाच लाख रुपयाचा तिथं पेवर ब्लॉक दिलेला आहे. माजी खासदार असताना आणि कुठलंही पद जवळ नसताना सरपंचताई पाच लाख आपल्याला द्यायची किमया शिवाजी आढळराव पाटलांनी केले, अर्थात एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. शेवटी पदाशिवाय माणसाला उन्नती नाही, पदाची ताकद फार मोठी असते. मागच्या वेळेला थोडासा आरक्षणाच्या का कारणामुळे या पश्चिम भागामध्ये वेगळी वेगळी निवडणुकीच्या काळामध्ये भुलभुलैया झाला, तुमचं म तुमचं थोडा डायव्हर्ट करण्यात आलं, सांगण्यात आलं की मोदी साहेब आपलं आरक्षण काढून देतील. शिवसेना आणि भाजपची युती होती, आम्ही शिवसेनेचे दोन्ही उमेदवार होते, परंतु आपल्या सगळ्या लोकांना फसवून काही लोकांनी इथे मतांचा गैरवापर झाला आणि त्याच्यातून आमच्या दोघांनाही घरी जावं लागलं. आज जरी आम्ही माजी असलो तरी आम्ही आमच्या मनाने कधीच माजी झालो नाही. आमचं अथांग प्रेम हे माझ्या आपल्या जनतेवर आहे आणि त्या जनतेच्या प्रेमासाठी आजपर्यंत कोणतंही काम करायला पश्चिम भागामध्ये जे रस्ते रस्ते आपल्याला उभे दिसत आहेत, मग आपल्या आपटाळ्यापासून तर नाणेघाट असेल आणि खालून जर माणिकडोह पासून जर सुरुवात केली तर थेट आपल्या घाटघरपर्यंत असेल, हे सगळे रस्ते असेल, कोपरे असेल, मांडवे असेल, तळमाची असेल, तळेरान असेल, या सगळ्या रस्त्यांना एका वेळेला आपण उजवी दिली. कारण आमचा पश्चिम भागावर प्रचंड प्रेम आहे. आपण जाणताय की कोकणेश्वर हा आपला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कोकणेश्वर हे आपल्या सर्वांचं मोठं असलेलं श्रद्धास्थान आहे. आणि मग कोकणेश्वर असेल, वरसुबाई असेल, आपली दुर्गादेवी असेल, ही आपली श्रद्धास्थान आहे. पण त्यांच्याकडे सुद्धा सातत्याने नजर ठेवायचं काम आदरणीय शिवाजी आढळराव पाटलांनी केलं. जी पहिली पहिली मिटिंग जी मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांजवळ झाली, त्या मिटिंगमध्ये या ठिकाणी कोकणेश्वरला पहिला फंड द्यायचं. नागेश्वर सुद्धा आपल्याला म्हणजे नागेश्वर म्हणजे कुठे? पश्चिम भागामध्ये हरिश्चंद्राच्या पायथ्यापाशी भूमी खिरेश्वर जवळ असलेलं नागेश्वर जे धरणामध्ये गेलं, या सगळ्यांना पुनर्जीवित करत त्या सगळ्या मंदिराचा परिसर सुधारण्यासाठी सगळ्यात पहिला जर जर कुठला निकाल जर कोणी लावला असेल आदिवासी भागामध्ये तर तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय शिवाजी आढळराव पाटलांनी माझ्या साक्षीने लावला. हे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आपण सर्वजण जाणकार आहात, हुशार आहात. खरं तर आज दुपारची वेळ आपल्या लवकरची होती, पण ती वेळ आम्हाला सांभाळता आली नाही. कारण आज दौरा लोकांनी ठिकठिकाणी केलेल्या उत्साहामध्ये आमचं स्वागत आम्हाला सुद्धा अभूतपूर्व वाटलं. कशामुळे हे स्वागत झालं तर आमच्या लक्षात आलं, जी आता लोक काम करणारे ज्यांच्याकडे आपण दिलेली आहे त्या काम करणाऱ्या माणसाला तुमच्या सगळ्यांचे डोळे लागून आहेत, पण ती मंडळी कधी आली नाही, फिरकली नाही, आपल्याशी बोलली नाही, आपल्यामध्ये उठली नाही, आपल्यामध्ये बसली नाही, ना आपले दहावे केले, ना आपले सुखदुःख पाहिली, ना आपल्या अडीअडचणी पाहिल्या, ना आपल्या यात्रा पाहिल्या. जे मतं घेऊन गेले ती परत आली आली का? सांगा ना थोडा.
रस्ता चुकले.
हा माहिती आहे, त्यांचा रस्ता चुकला, रस्ता चुकला ना आपल्या सगळ्यांचा, त्यांनी चुकवला. माझी विनंती आहे माझ्या मायबाप जनतेला, तमाम मायबाप जनतेने तो पुढच्या कालखंडामध्ये आपण अतिशय सावध राहावं. आता ते म्हणतील येतील तुमच्याकडे, एक त्याचे चित्त त्याच्या पिल्लापाशी, ही पिल्ला आमची आहे, ही का रडतात, त्यांना काय हवंय, आम्ही पोरगा. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या वातावरणामध्ये आपण गोद्रे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा निर्णय केला. जगातला सगळ्यात उंच पुतळा. त्याच्यामुळे पश्चिम भागाची आपली निश्चितपणे या ठिकाणी कायापालट होणार आहे. पश्चिम भागामध्ये आपण सगळी मंडळी या पद्धतीच्या कामामध्ये आता थोडंसं पाठीमागं होतो, ती सगळी मंडळी आता पुढारणार आहोत. आणि म्हणून पुढारणे पुढारलेल्या परिस्थितीमध्ये जुन्नर तालुक्याचा पश्चिम आणि पूर्व भाग याच्यामध्ये जी दरी आहे ती दरी आम्हाला समतोल करायची आहे. पश्चिम भागातील लोकांचं जीवनमान आम्हाला उंचवायचं आहे. आपल्या परिसराचा निसर्ग आहे, पण त्या निसर्गात राहणारी सोन्यासारखी माणसं आम्हाला पुन्हा एकदा उभी करायची आहेत. खरं तर तुम्ही शिवरायांचे मावळे आहात. ज्या वेळेला स्वराज्याला गरज पडली त्यावेळेला आदिवासींनी आपल्या स्वतःची मान कापून स्वराज्याच्या रक्ताच्या त्या ठिकाणी अभिषेक केलेला आहे आणि याचा साक्षीदार हा असला आदिवासी आपला चौथरा आहे. यामुळे मला खात्री आहे की आपण सगळी मंडळी जी आहेत ती आपण आता इथून पुढच्या कालखंडामध्ये एकात्मतेच्या भावनेने, प्रेमाने, आपुलकीने या बोलतो आपण सगळी मंडळी हे जीवाने इथून पुढच्या कालखंडामध्ये काम केलं पाहिजे. मला एक सांगा हो, माझा साधा प्रश्न आहे तुम्हाला, साधा प्रश्न, तुम्हाला शरद पवार साहेब ओळखतात का कुणाला?
मी ओळखते.
नाही नाही, तुम्ही ते ओळखता का तुम्हाला नावाने? नाही, माझं असं म्हणणं आहे, नेत्याला कार्यकर्ते समजले पाहिजे. या सगळ्या मोठ्या लोक नेत्यांच्या मध्ये कोण आहे? आम्ही मंडळी आहोत. आम्ही तुम्हाला जाणतो की नाही? आम्ही तुम्हाला ओळखतो की नाही? जी माणसं आपल्याला जाणतात, आपल्याला ओळखतात, तीच माणसं तुम्हाला वरच्या आणि खालच्या जनतेमधला मध्यस्थी पाहिजे. आणि तो मध्यस्थी माणसाचं नाव आहे शिवाजी आढळराव पाटील. तुम्हाला ओळख देणार कोण नसेल, तुम्हाला समजा माहिती कुणाची नसेल, विचार विचारधारा पोचणार नसेल, आज तुमच्या जीवावर धरणं उभी सगळी, ही जी धरणं उभी आहेत ना सगळी, ही सगळी सह्याद्रीच्या रांगेतली धरणं आहेत. आणि ह्या धरणाला जमिनी कुणाच्या गेल्या हो?
आदिवासींच्या.
आदिवासी बांधवांच्या गेल्या. आणि मग आदिवासी बांधवांना उन्हाळ्यामध्ये पाणी मिळतं का?
नाही.
मिळतं पाणी? चाळीस चाळीस वर्ष ज्यांच्या हातामध्ये तुम्ही आमदारक्या दिल्या, ज्यांच्या हातात सत्ता दिल्या, त्यांनी फक्त यायचं आणि त्यांनी सांगायचं काय नाही, ही मंडळी आमची काय नाही हो, निवडणुकीच्या वेळेला ते आम्ही सांगत तसंच करणार, त्यांना काय लागतं आम्हाला माहित आहे. म्हणजे ह्या मंडळीला तुम्ही सगळी मंडळी स्वस्त वाटायला लागलेली आहे. माझं असं म्हणणं आहे, या आदिवासी बांधवांचा स्वाभिमान जागा व्हायला पाहिजे आता इथून पुढच्या कालखंडामध्ये. आम्हाला भीक नको, पण आम्हाला आमचा अधिकार हा मिळाला पाहिजे. हा अधिकार मिळण्याची जागा आहे. बिरसा मुंडांनी आपलं स्वतःचं आयुष्य संपवलं आपल्या समाजासाठी. भांगरे साहेबांनी, राघोजी भांगरे यांनी स्वतः त्या ठिकाणी एवढा मोठा लढा उभा केला आपल्या सर्वांसाठी. अशा लोकांच्या सानिध्यातलं तुमचं आमचं सगळ्यांचं असलेलं संस्कारक्षम्य आयुष्य आहे. आणि ते जर पुन्हा एकदा आपल्याला उभं करायचं असेल तर ऐन टायमाला येणाऱ्या लोकांना थारा देऊ नका. इथून पुढे जी माणसं आपल्या आवाजाला आणि आपल्या शब्दाला हो म्हणतील आणि आपल्यापर्यंत येतील, अशा माणसाची जबाबदारी तुमच्या हातातून पूर्णत्वाला जायला पाहिजे. मी आधीचा वेळ घेणार नाही. स्वतः शिवाजी आढळराव पाटील आपले आलेत, यांनी त्यांना विचारा, इथं दत्ता आहे बसलेला, कुणालाही विचारा, साक्षीला आहे. मी तुम्हाला सत्यवचन सांगतो, म्हणजे जे रामासारखं खरं आहे ते सांगतो. आदिवासीमध्ये आदिवासी पाड्यामध्ये मला सांगा, सुकाळवेढा कुठल्या भागामध्ये येतं?
आदिवासी.
आदिवासी भागात येतं, बरोबर? बरं, हिवरे पठार,
आदिवासी.
बरं. मला सांगा, मागणेवाडी
आदिवासी.
येते आदिवासी भागात, मागण्याची वाडी. त्यानंतर आपले कोटमवाडी,
सीतेवाडी, कोटम. मांगडेवाडी हा. आदिवासी.
मला सांगा, या सगळ्या आदिवासी भागामध्ये सगळ्या टॉपचे रस्ते दहा वर्षापूर्वी दिल्लीमध्ये भांडून त्याच्याशी संघर्ष करून माझ्या आदिवासी बांधवाला हे रस्ते देण्यासाठी त्यांचा न्याय हक्क आहे आणि त्याच्यासाठी विशेष प्रयोजन करून पंतप्रधान सडकच्या मधून रस्ते देणारा पहिला खासदार म्हणजे शिवाजी आढळराव पाटील आहे. मला तुम्हाला सांगायचं, मग आपल्याला कसं विसरता येईल? आपल्याला कसं विसरता येईल की कामाच्या माणसाला आपला आपला कसा हात सोडता येईल? कोणी सांगता आरक्षणाच्या बाबतीमध्ये मोदी साहेब आमचं आरक्षण काढून घेतील, शिवसेना भाजप आपलं आरक्षण काढून घेतील. तुम्हाला फसवायचं काम केलं लोकांनी पन्नास साठ वर्ष. मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा हे रस्ते तर रस्ते केलेच, पण तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जा कुकडेश्वर हे आपलं मानाचं ठिकाण आहे, त्याच्यावर जे आपण सभा मंडप दिलं ना पत्र्याचं, त्याच्यावर कुणाचं नाव आहे? तुम्ही गेले का तेवढ्यात? नाही, तुम्ही गेला? हो भालेराव, खरात नाही गेले. वरसेबाईकडे जावं लागेल तुम्हाला, कुकडेश्वरला जावं लागेल, तुमच्या तुम्हाला दुर्गा देवीकडे जावे लागेल. आणि हे आपले ऊर्जास्थान आहेत, माहिती नाही म्हणून कसं चालेल?
यांना वर्षभर माहिती नाही म्हणतात.
माहिती माहिती
कुकडेश्वर शेजारी
कुकडेश्वर माहिती नाही.
माहिती.
जवळ आहे, जाऊन या. एखादा रविवार जरा आजूबाजूचा परिसर जाऊन ये, चला बघून येते.
पिंपळवंडी माहिती आहे का?
कुठलं
पिंपळवंडी.
नाही माहिती, माझं नाव माहीत असेल नाही, ऐकून
ते मुंबईला असतील का?
मुंबईला असेल नाही, एवढंच आहे. ज्या मातीमध्ये आपण वाढलो, ज्या माणसांमध्ये आपण राहिलो, त्या माती आणि माणसांची आपण ज्या वेळेला जबाबदारी घेऊन काम करतो त्यावेळेला कोकणेश्वरच्या ठिकाणी माझ्याकडे आली सगळी मंडळी कोकणेश्वरची, म्हणजे शिरोली पुढची मंडळी कोकणेश्वर म्हटल्यानंतर. आणि ते मला काय म्हटले, आमचा दिघे होता त्यावेळेला, सुदाम दिघे, आमचा पाटील होता त्यावेळेला तानाजी, नाही का, ही सगळी मंडळी माझ्याकडे आली. म्हणजे दादा एवढं काय तालुक्यासाठी चाललंय, कुकडेश्वर हे आमचं सगळ्यात महत्त्वाचं श्रद्धास्थान आहे आदिवासी बांधवांचं. कुकडेश्वरला तिथे सभा मंडप व्हायला पाहिजे, हजारो भक्त तिथे येतात, हजारो भक्तांची कुचंबना होते. भर पावसाळ्यामध्ये ते श्रावणी सोमवारमध्ये लोकांना प्रसाद खाता येत नाही दादा. त्यांचं हे अंतःकरणापासून म्हटलेला शब्द माझ्या हृदयाला इतका लागला की मला झोप आली नाही. तिसऱ्या दिवशी मी जवळजवळ तिथे सात ते आठ लाख रुपयाचं सामान पाठवलं खिशातल्या पैशाने, आणि जवळजवळ बारा लाख रुपयाचा सभा मंडप तिथे लगेच तातडीने करून दिलाय. का बरं, कुणासाठी केलंय सगळं आम्ही? त्याच्यामुळे मला असं वाटतं का तुम्ही सगळ्या मंडळींनी निवडणुकीला आपली जोखीम समजा, निवडणुकीला आपली जबाबदारी समजा. पाच पाच वर्षांचा एवढा मोठा काळ आपल्या आयुष्यातला निघून जातो, हा काळ आपल्या आयुष्यातला निघून जातोय बाळांनो. आपल्या आपल्या आईवडिलांनी कष्ट केले, त्यांच्या पायाला भेगा आहेत, त्यांनी दिवस रात्र एक केली आहे. भर उन्हाळ्यामध्ये जर समजा पाच पाच दहा दहा किलोमीटर आजही समजा डोक्यावर हंडा करून एखादी महिला जर पायपीट करत असेल तर ही भारताची नामुष्की आहे.
हा इथल्या लोकप्रतिनिधीचा पराभव आहे नैतिक. आणि हा नैतिक पराभव जर आपल्याला त्याच्या आपल्या आयुष्यात जर स्वीकारून पुढे निघायचा असेल तर मला असं वाटतं काम करणाऱ्या माणसाला आपण स्वीकारलं पाहिजे आणि ती जबाबदारी घेऊन आपण सर्वांनी कामाला लागलं पाहिजे. आज इंगळूंच्या सरपंच त्यांनी आमचा सत्कार केला, त्यांच्या ग्रामपंचायत सदस्यांनी तंटा मुक्तीने. आज चांगलं आहे, महिलांना तुम्ही सगळ्या पदं वाढल्या. एक काळ असा होता की एक महिला ग्रामपंचायत नव्हती तीस वर्षापूर्वी, एक सिंगल महिला. आज पुरुषांच्या बरोबर महिला काम करते आणि म्हणून तुम्ही सगळे मंडळी जबाबदारी पुढे आलात. तुम्ही शहाणच, तुम्ही ज्यावेळेला एखादी महिला शहाण एखाद्या शहाण व्यवस्थेच्या निमित्ताने बुद्धिजीव पद्धतीने एखादा आपलं पाऊल पुढे टाकते त्यावेळेला ती राष्ट्राचा उद्धार करत असते. जिच्या हाती पाळण्याची दोरी,
राष्ट्राला उधारी,
अरे माहित नाही,
ती जगाला उधारी.
राष्ट्राला उधारी, उधारी,
अभ्यास करत नाही,
ती जगाला उधारी.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धार.
ती जगाला उधारी.
जगाला साठी जगाचा प्रपंच करायचा आहे बाळांनो तुम्हाला, तो करण्यासाठी तर सावित्रीबाईंनी खस्ता खाल्ल्या, त्याच्यासाठी तर अहिल्याबाईंनी खस्ता खाल्ल्या. मेरी झाशी नाही दूंगी म्हणून झाशीच्या राणीने स्वराज्याच्या पुढे असलेल्या दुश्मनाचा खात्मा केला आणि स्वतः सुद्धा त्या लहान मुलांना घेऊन शेवटच्या क्षणापर्यंत लढल्या या मातीसाठी. आई जिजाऊ मातेने बालसंस्कार घडवले म्हणून छत्रपती शिवराय घडले. आणि इंगळूंच्या या प्रश्नांना माझ्या सगळ्या महिला भगिनीने क्रांती घडवा.